वन विभागानं बेकायदेशीररित्या बळकावलेलं समाजमंदिर लोकांसाठी खुलं करून द्यावं अशी मागणी सुरेश गुरैया स्वामी यांनी केली.
सोलापूर शहरातील विजापूर रोडलगत या भागातील गोरगरीब लोकांना सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक तसंच कौटुंबिक कार्यक्रम साजरे करण्यासाठी DPDCच्या शासकीय निधीतून समाजमंदिर बांधून देण्यात आलं होतं. मात्र 1993 साली संपूर्ण देशात संचारबंदी लागू असताना लँड रेव्हेन्यू कोडमधील सर्व तरतुदींचा भंग करून वनखात्यानं हे समाजमंदिर ताब्यात घेतलं आणि या बळकावलेल्या समाजमंदिरात वन विभागानं आपलं कार्यालय थाटलं. वन विभागाच्या कार्यालयापासून पूर्वेला व्यावसायिक टपऱ्या 150 मीटर अंतरावर आहेत. या टपऱ्या ज्या जागेवर उभारण्यात आल्या आहेत ती जमीन वन खात्याची नसून वन खात्यानं पोलीस बळाचा वापर करून या टपऱ्या उखडून टाकल्या. या बाबी अन्यायकारक आहेत. त्यामुळं वन खात्यानं बळकावलेलं समाजमंदिर लोकांसाठी खुलं करून द्यावं, वन विभागाच्या बेकायदेशीर कृत्याची सखोल चौकशी करावी, टपऱ्या उद्ध्वस्त करणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, पूर्वीप्रमाणे गाळे आणि टपऱ्या उभे करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी सुरेश गुरैया स्वामी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली.
हे वन विभाग कार्यालय जे म्हणतंय, या वन विभागाने हे कार्यालय बेकायदेशीर बळकावलेलं आहे संचारबंदीचा फायदा घेऊन, हा पहिला आमचा आरोप आहे. दुसरी गोष्ट, वन विभागची जागा जर ते म्हणत असतील तर ती जागा गट नंबर 23मधील हे वन विभागचं पाटमोरे ऑफिस पश्चिम पूर्व भाग जो आहे, पूर्व भाग, त्या पूर्व भागाच्या पलीकडे त्यांची जागा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी बोलत आहोत किंवा ज्या ठिकाणी वनभवन आहे त्याची गट नंबर 23मध्ये कुठलीही सरकारी वन विभाग म्हणून अशी कुठलीही त्याची नोंद नाही. आणि माहितीच्या अधिकाऱ्याकडे माहिती वन विभागाकडे घेतली असता की हे वन विभागाचं तुम्ही कार्यालय म्हणता, या ठिकाणी कुठल्या कायद्याने कुठल्या नियमाने तुम्हाला हे कार्यालय तुम्हाला प्राप्त झाले ते द्या, तर त्याची कुठलीही माहिती उपलब्ध नाही अशी अधिकृत माहितीच्या अधिकारामध्ये ह्या वन विभागानेच माहिती दिलेली आहे. आणि ह्या सगळ्या बेकायदेशीर कृत्याला कारवाई होऊन या वन अधिकाऱ्याला अटक व्हावी आणि त्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून हायकोर्टालासुद्धा आम्ही दाखल करणार आहोत.
80च्या 85 सालीमध्ये हे जे वन विभाग दिसतं आहे या ठिकाणी समाज मंदिर होता असं महानगरपालिकामध्ये पण नोंद आहे. आणि इथं 100हून अधिक लग्न झालेत 80चे 85 ते 95च्या सालापर्यंत. तरी देखील पोलिसांच्या बळावर, प्रशासनाच्या बळावर हे कब्जा केलेले आहेत वन विभागच्या अधिकाऱ्यांनी. आणि परवा दिवशी वन विभागच्या अधिकाऱ्यांनी पोलीसच्या बळावर सर्व घरावर कारवाई केलेली आहे. तिथं महिला होते, स्वयंपाक करत होते, त्यांना कुठलं नोटीस दिलं नाहीत की आम्ही कारवाई करणार आहे. खरं तसं नियमाने बघायला गेलं तर प्रशासनाने एक आठवडापूर्वी नोटीस द्यायला पाहिजे की आमची जागा आहे, तुम्ही खाली करा वगैरे. असं नोटीस न देता डायरेक्ट कारवाई केले. घरावर त्यांनी नांगर मारलेत. आत्ता 100हून अधिक गोरगरीब जनते लोक रस्त्यावर आलेत. ह्याचं नुकसान भरपाई त्यांनी वन अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे.
वन अधिकारी यांनी बेकायदेशीररित्या कुठलीही कागदपत्र नसताना जवळपास 50, 55, 60 वर्षापासून संस्कृत भवन या ठिकाणी उभं असताना ही संस्कृत भवन त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यानं दरोडा टाकून स्वतःच्या ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामुळं वन विभाग अधिकाऱ्यावर दरोड्याचे गुन्हे दाखल करा, चोरीचे गुन्हे दाखल करा आणि तात्काळ त्याला अटक करा, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. जर ह्या मस्तीवान माजखोर वन विभाग अधिकाऱ्यांनी जर वेळेत त्याची मुजोरगिरी थांबवली नाही तर यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका करून तात्काळ याच्यावर गुन्हे दाखल करून यांना खात्यातून बडतर्फ करा आणि याला जेलमध्ये घालण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहोत आणि इथल्या सर्व जनतेच्या सोबत शिवसेना खंबीरपणे उभी आहे. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरायला देखील मागं पुढं बघणार नाही.
लई दिवस झालं कॅन्टीन होतं आणि करून खायला लागलो होतो आम्ही. इथं 4-5 जण होतं इथं करून खाणार. आणि इथं सगळं एक दिवशी पण नोटीस दिलं नाही, काहीच दिलं नाही आपल्याला. ह्यानी काढा म्हणून तुम्ही काहीच दिलं नाही. आम्ही धंदा करायला लागलो होतो आणि आमचं 3000चं धंदा नुकसान झाले आहे. मग अजून ते हे पण पीठ राहिले, तेल राहिलं, सगळं सांडून गेलो आम्ही तिथं. भजी करताना गडबडीत काढा काढा म्हणलं तर आमच्या नवरा वरी गेले. आम्ही भजी करताना बघा एवढं सगळं तेलसुद्धा तळणार आहे मला. त्याच्यामुळं गडबडीत गडबडीत काढा म्हणलं तर आम्ही गडबडीत काढून सगळं पत्रा वगैरे सगळं हिथंच गेलो, सगळं सवून सगळं तिकडं हिथं सगळं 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 नुकसान करून तिथं सगळं ते सगळं हे करून ठेवलेत. आम्हाला करून खावा म्हणलं तर आम्ही असं केलं तर आम्ही बायका असं करून खाणारला असं नुकसान दिलं तर मतं घाला म्हणलं तर आम्ही मतं तर कसं द्यावं?
सगळं
सरकारचं मत नाही मदत केलं तर आम्ही कशाला सरकारचं हे करायचं?
आमचा मालक वारले, आम्हाला मागा पुढं कोण नाही. आमचं दोन ना पोरी सोना करून खाते, सगळं असं करून ठेवले. आम्ही लेकरा कुठं जायचं? आमचं नातू सगळं तिच्यावरच आम्ही लई हैराण चालले. आम्हाला असं ढकलून करून आम्हाला हे केलं सगळं लेकराला सोनाला. म्हणूनच आम्ही सगळं आता काय करायचं आम्ही म्हणून आता बसले इथं.